कोकण विभागीय दोन दिवसीय पत्रकार कार्यशाळेचं उद्घाटन. कोकण कॅलिफोर्नियापेक्षा कोकण सरस करू, पालकमंत्री डाॅ उदय सामंत. कोकण हा निसर्ग सौंदर्यानं आणि विविधतेनं नटलेला आहे. कोकणातील विकासाला राज्य शासनानं सर्वोच्च प्राधान्य दिले असल्यानं मोठ्या प्रमाणावर बदल दिसत आहेत. कॅलिफोर्नियापेक्षाही अधिक सरस करू, जेणेकरून कोकण पाहायला परदेशी पर्यटक येतील. कोकणची सरसता आणि समृद्धता आणि होत असलेला विकास सर्वदूर पोहोचवण्यासाठी माध्यमांनी सहकार्य करावे, असं आवाहन उद्योग, मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री डाॅ उदय सामंत यांनी केले. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीनं मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकारांसाठी दिनांक एकतीस व एक जून दोन हजार चोवीस पंचवीस या दोन दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री बोलत होते. पालकमंत्री डाॅ सामंत म्हणाले, महाराष्ट्र राज्यात पत्रकारिता ही कोकणानं जन्माला घातली आहे. बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक अशा पत्रकारांचा वारसा असलेल्या क्षेत्रात ही कार्यशाळा होत आहे. आधुनिकीकरण आणि वाढत्या तंत्रज्ञानामुळे पत्रकारितेचं स्वरूप बदललेलं आहे. माझ्या तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत माझं काम जनतेपर्यंत नेण्याचं महत्त्वाचं काम हे पत्रकारांनी केलंय. हे माझ्या अपरोक्ष पत्रकारांनी प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न आहेत. त्यामुळे मला पत्रकारांबद्दल आत्मीयता आहे. कोकणचा विकास संपूर्ण महाराष्ट्रानं पाहावा, त्याची प्रसिद्धी करावी. या माध्यमातून परदेशी पर्यटकांनी मोठ्या संख्येनं कोकणात पर्यटनासाठी यावे, यासाठी अशी कार्यशाळा राज्यभरातील पत्रकारांसाठी आयोजित करण्यात येईल, असंही पालकमंत्री डाॅ सामंत यांनी सांगितले. श्री सामंत पुढे म्हणाले, समाज माध्यमांमुळे मोठमोठ्या घडामोडी कळतात. बातम्यांचा प्रभाव इतका असतो की बातम्यांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण होते. हे सर्व होत असताना राज्यकर्त्यांकडून चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी ही पत्रकारांची असते. कोकणातील पत्रकारितेमध्ये वेगळी क्षमता आहे. कोकणातील पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळकांचा वारसा आहे. हिंदी पत्रकारितेचे जनक बाबुराव पराडकर हे देखील कोकणातलेच. मी स्वतःला सुदैवी मानतो, कारण माझा जन्म या भूमीत झालाय आणि मी सध्या या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. पत्रकारितेचं जन्मस्थान असलेलं कोकण आम्ही कसं विकसित केलं, कसं जपून ठेवलं, हे महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांनी पाहावे. यासाठी पुढील कार्यशाळा ही संपूर्ण राज्यातील पत्रकारांसाठी आयोजित करण्याचा मानस त्यांनी यावेळी बोलून दाखवला. आपत्कालीन परिस्थितीत पत्रकार काम करतात. अशा पत्रकारांच्या मागे राज्यकर्त्यांचा राजाश्रय शंभर टक्के उभा करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज ज्याप्रमाणे ही कार्यशाळा घेतली आहे, त्याप्रमाणे पत्रकारांसाठी आवश्यक सेवा सुविधांची निर्मिती करण्यात येईल. महाराष्ट्रात पत्रकारांचा फक्त सन्मान नाही, तर पत्रकारांसाठी आवश्यक सेवा सुविधांची निर्मितीही केली जाते. हे चित्र देशात निर्माण झालं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, असं आवाहनही यावेळी पालकमंत्री डाॅ सामंत यांनी केले. पालकमंत्री श्री सामंत यांच्या हस्ते आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यशाळेला सुरुवात झाली. यावेळी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह, माहिती जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक माहिती प्रशासन हेमराज बागुल, कोकण विभागाच्या माहिती उपसंचालक अर्चना शंभरकर, दैनिक महाराष्ट्र टाइम्सचे प्रतिनिधी, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, रायगड जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, वरिष्ठ पत्रकार अरविंद अण्णा कोकजे, राज्य अधिस्वीकृती समितीच्या सदस्य श्रीमती जान्हवी पाटील, कोकण अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रणव पोळेकर, मराठी पत्रकार राज्य परिषदेचे उपाध्यक्ष हेमंत वंजू, जिल्हा अध्यक्ष अनंत ताफेकर, मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मेहरून नाकाडे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, रायगड प्रेस क्लबचे उपाध्यक्ष मोहन जाधव, अलिबाग प्रेस क्लब असोसिएशन अध्यक्ष प्रकाश सोनवडेकर, ठाणे जिल्हा शहर दैनिक पत्रकार संघाचे सचिव निलेश पानमंद, मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे कोषाध्यक्ष विनोद यादव, टीव्ही जर्नालिस्ट असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष उदय जाधव, रायगड जिल्हा प्रेस फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समीर मालोदे, जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी दिलीप शिंदे, दीपक दळवी, डिजिटल मीडिया संघटनेचे अध्यक्ष मुस्ताक खान यांच्यासह ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह, संचालक माहिती प्रशासन हेमराज बागुल, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. उपसंचालक श्रीमती अर्चना शंभरकर यांनी प्रास्ताविक केले, तर जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी सूत्रसंचालन केले.
ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी वगैरे अशा ठिकाणी जवळजवळ अडीचशे तीनशे पत्रकार या कार्यशाळेमध्ये हजर झालं. काय सांगाल नेमकं त्याबद्दल?
अ, पत्रकार जे कोकणातले सगळे इथं आलेले आहेत त्यांना हा सगळा पर्यटनाचा झालेला विकास दाखवण्यामागचा उद्देश एवढ्यासाठीच आहे की तुमच्या मार्फत याची योग्य ती प्रसिद्धी व्हावी आणि देशातला परदेशातला पर्यटक रत्नागिरी बघायला यावा. कारण स- छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी भूमी आहे, लोकमान्य टिळकांची भूमी आहे, सावरकरांची भूमी आहे. आज आपण थ्री डी मल्टीमीडिया शो बघितले तर सहा भारतरत्नांची ही भूमी आहे आणि ही भूमी अ, पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित करत असताना इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे, इथल्या इमारती चांगल्या असल्या पाहिजेत. अजून एक मी तुम्हाला सांगायला विसरलो की देशातलं हे पहिलं शहर असं बनणार आहे एक वर्षानंतर की इथली प्रत्येक प्रशासकीय इमारत ही नवीन असणार आहे. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस अधीक्षकांचं कार्यालय असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यालय असतील, तालुका स्तरावरची सगळी तहसीलदारची ऑफिसेस असतील, प्रांतांची ऑफिसेस असतील, ही सगळी कार्यालयं नव्यानं आपण बांधतोय आणि एक वेगळा लुक ह्या सिटीला देण्याचा प्रयत्न करतोय. पण हे राजकारण नाही, पण ही संधी मला मिळाली ती माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे मिळाली. जे जे पत्र विकासाच्या निधीचं त्यांच्यासमोर नेलं त्या सगळ्या पत्रांना न्याय मिळाला आणि सुमारे या अडीच वर्षामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यात किमान दोन हजार कोटीची कामं सुरू आहेत.
साहेब, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असो, अ, ही कल्पना सुचण्यामागचं काय कारण असेल का विशेष, म्हणजे एक कलाकार त्यांच्या दृष्टीने
नाही, मला असं वाटतं की आपण जर अनेक लोकांशी चर्चा केली, आपणच स्वतः विद्वान आहे आणि मला सगळं कळतं या भूमिकेमध्ये जर आपण राहिलो तर काहीच होत नाही. आपण थोडाफार अज्ञानी आहे आणि समोरचा ज्ञानी आहे असं समजून आपण काम करायला सुरुवात केलं तर फार मोठं काम उभं राहतं. आज माझ्याकडे म्हणजे कदाचित तुम्हाला असं वाटेल की मी हे माझं सगळं प्रेझेंट करण्यासाठी किंवा मार्केटिंग करण्यासाठी सांगतोय, पण सगळ्यात महाराष्ट्रातलं चांगलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज जर कुठं असेल ते माझ्याकडे इथं चालू आहे रत्नागिरीमध्ये. सगळ्यात कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज आणि कमी कालावधीमध्ये झालेली इमारत दोनशे कोटी रुपये जर तुम्हाला कुठं बघायचं असेल तर बाजूला आहे. त्याच्यामुळे एज्युकेशन हब करण्याचा देखील माझा जो काय एक निर्णय मी घेतला होता त्याच्यामध्ये देखील मूर्त स्वरूप आलं आहे. आज मी स्वतःचं कॉलेज प्रायव्हेट करू शकलो नाही, पण तुम्ही नाव घ्याल ते कॉलेज माझ्याकडे आहे. बी ए बी कॉम तर आहेत, पण मरीन मरीन कॉलेज आहे, ई एन एम कॉलेज आहे, जी एन एम कॉलेज आहे, डी फार्म आहे, बी फार्म आहे, एम फार्म आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, I T I आहे, त्याच्यानंतर डिप्लोमा कॉलेज आहे. आणि मगाशी म्हणून सांगितलं की देशातलं पहिलं रिसर्च सेंटर छत्रपती शिवाजी महाराजांचं ते देखील पुढच्या वर्षी होतं आहे. आणि रतन टाटांच्या नावानं एकशे साठ कोटी रुपये खर्च करून एक फार मोठं सात हजार विद्यार्थ्यांना शिकवणारं कौशल्य विकास केंद्र देखील रत्नागिरीमध्ये आहे.
मनाला समाधान करण्यासारखी.